त्या ह्या माझ्या सासरी माझ्या सासूबाई ख्रिश्चन असल्यामुळे त्यांचे सगळे सण आणि माझे सासरे, त्याच्यामुळे माझं भाग्य की दोन्ही समाजाचे सगळे सण आमच्याकडे साजरे केले जातात. माझी वहिनी निकोला पवार आणि माझी सासू ॲन सुळे या दोघींमुळे खूप या समाजाबद्दल शिकायला मिळालं. आणि त्याचबरोबर ज्या संस्थेमध्ये मी शिकले, विल्सन स्कूलचे जे इन्स्टिट्यूट्स आहेत mumbai ला, त्याच्यात Saint Columba high school आणि विल्सन कॉलेजचा जो ग्रुप आहे त्याच्यात मी माझं शिक्षण झालं. त्यामुळे ह्या सगळ्या त्यांच्यावर झालेले संस्कार किंवा त्यांच्या ज्या कार्यपद्धती आहेत या सगळ्याची फार लहान वयापासून माहिती आहे. एक अतिशय शांततेच्या मार्गाने चाललेला हा समाज आहे. आज हा त्यांचा उत्सव साजरा होतोय, त्याबद्दल मी पाम संडेचे मनापासून शुभेच्छा देते.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही बघितलात का? म्हणजे काळजीपूर्वक बघितलात का असं आम्हाला विचारायचं होतं. खूप प्रश्न पडले असतील ना हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला? आम्हालाही पडले हो. आता स्वतः supriya sule ताईच म्हणत आहेत की त्यांच्या सासूबाई या ख्रिश्चन आहेत, जाऊबाई ख्रिश्चन आहेत, त्यांचं स्वतःचं शिक्षण हे मिशनरीमध्ये झालेलं आहे, त्यांना ते वातावरण प्रचंड आवडतं. कदाचित म्हणूनच संकष्टीला देखील non veg खाण्यामध्ये, चिकन मटन झोडण्यामध्ये यांना काहीही गैर वाटत नाही. पण आता एक प्रश्न असा आहे की supriya sule यांच्या सासूबाई ख्रिश्चन, मग सदानंद सुळे हे ब्राह्मण, सुप्रियाताई मराठा, ही गजब खिचडी आहे सगळी. मग यांचे सासरे बुवा कोण असतील बरं? आणि मग ते सुद्धा जर ख्रिश्चन असतील तर मग सदानंद सुळे ब्राह्मण कसे आणि supriya sule तरी मग मराठा कशा? सदानंद सुळे हे जर ख्रिश्चन असतील तर सुप्रियाताई सुद्धा ख्रिश्चनच असल्या पाहिजेत. सदानंद सुळे हे ब्राह्मण आहेत, त्यांच्या पत्नी सुप्रियाताई आहेत, म्हणजे सुप्रियाताई या देखील ब्राह्मणच होतात की. सुप्रियाताई ज्याप्रमाणे कुराणावर, 3 तलाकवर किती छान किती छान असं सांगत बोलतात, तेव्हा या गोष्टींवर सुद्धा त्यांनी एकदा प्रकाश टाकावा, ही आमची त्यांना एक नम्र विनंती आहे. व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच आहे मित्रांनो. या व्हिडिओवर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. प्रतिक्रियेच्या माध्यमातून तुमच्या भावनांना वाट मोकळी करा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांची आतुरतेने वाट बघतो. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे YouTube channel subscribe केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी बघत रहा MAHA PRAPANCH. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.